विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन आलेला आहे. बार्टी असू द्या, टी आर टी असू द्या, सारथी, आर टी, महाज्योती, नुकतीच एक आपल्यासमोर एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. नक्कीच तुमच्या दृष्टीने हा अत्यंत उपयुक्त आणि एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. त्यामुळे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासोबत सतत असणाऱ्या या प्रक्रियेसाठी मागेही संदर्भात तुम्हाला बार्टी असू द्यात किंवा इतर महाज्योतीच्या संदर्भामधील असणाऱ्या योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना ती उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी ठरलेली आहे आणि अगदी त्याच धर्तीवरती अनेक विद्यार्थी याचा लाभ घेणार आहेत. अनेक ज्या योजनेअंतर्गत, सर्वच योजनेअंतर्गत म्हणूयात आपण, नवीन शासनाचं आपल्याला या अनुदानाची योजना आलेली आहे आणि यातून आपल्याला एक महत्त्वपूर्ण अपडेट मिळाली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, उपयुक्त अशी माहिती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्यातून तुम्हाला एक फायदेशीर अशा गोष्टीची माहिती मिळणार आहे. पहा मित्रांनो, काय आलेली आहे बातमी नुकतंच बघा, पूर्ण माहितीकडे लक्ष द्या. महाराष्ट्र शासन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यामार्फत बघा, ज्यामध्ये Barti, T R T I, Sarthi, Mahajyoti व आर टी या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यामध्ये पात्र व इच्छुक उमेदवारांकरता, म्हणजे ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, संघ लोकसेवा आयोगामार्फत यू पी एस सी घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा प्रशिक्षण पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दिल्ली अनिवासी करता उमेदवारांकडून अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. अत्यंत अपडेटेड अशी बातमी आहे. फक्त यू पी एस सी नाही, तुम्हाला या व्हिडिओतून लक्षात येईल पुढे आणखीन कोणकोणत्या गोष्टीची आपल्याला अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. बघा, माहिती पूर्ण वाचूयात. Barti, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T या संस्थांमार्फत त्याचा लाभ घेणारा जो आर तसेच सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. सदर संस्थांच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबविला जातो. सदर स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनांच्या अंमलबजावणी करता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वंकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार उक्त उक्त संस्थांमार्फत महाराष्ट्रातील पात्र इच्छुक उमेदवारांकरता संघ लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दिल्ली अनिवा अनिवासी येथे स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थांमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज माहिती किंवा मागवण्यात येत आहे. वेबसाईट दिलेली आहे. फक्त तुम्हाला यामध्ये जाणून काय घ्यायचं आहे, फक्त आपल्याला आत्ताशी नोटिफिकेशन आले, सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती अपडेट देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी मग या संपूर्ण स्तरावरती तुम्हाला तुमच्या सतत सोबत असणारे, मागेही तुम्हाला या संदर्भात व्हिडिओद्वारे सांगितलेल्या गोष्टी की ज्यातून तुम्हाला संपूर्ण अपडेट असतील, इथून पुढे कोणत्या प्रक्रियेशी तुम्हाला संलग्न व्हायचंय, काय काय माहिती अपडेट घ्यायची आहे, ज्यातून तुम्हाला संपूर्ण गोष्टी तिथं नमूद केल्या गेलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये यू पी एस सी आता सांगितलं मी, नागरी सेवा स्पर्धा पूर्व परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज. पुढे बघूयात, संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र इच्छा उमेदवारांकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोग याच्यासाठी सुद्धा अर्ज प्रक्रिया आता सुरुवात झाली आहे. जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य सेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याची नुकतंच नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे. एम पी एस सी असू द्यात, यू पी एस सी असू द्यात, त्यामधील पुढे R BARTI, T R T I, Sarthi, R T या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा म्हणजे एम ई एस स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी नोटिफिकेशन आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. आपल्याला माहिती आहे शासन अशा वेगवेगळ्या योजनांद्वारे विद्यार्थ्यांना लाभ देण्यासाठी वेगवेगळ्या या सारथी असू द्या, टी आर टी I असू द्यात, बार्टी असू द्यात, आर टी असू द्यात, महाज्योती असू द्यात, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना लाभ देण्यासाठी या विविध योजना अवलंब करते आणि त्यामध्ये इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी महाराष्ट्रातील नामांकित अशी अकॅडमी की ज्या थ्रू शासनाचा योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ही एक माध्यम आहे ज्यातून तुम्हाला या संपूर्ण योजनेचा लाभ घेता येणार आहे, फायदा करून घेता येणार आहे. मित्रांनो, आपल्याला इथून पुढे आता खूप इम्पॉर्टंट अशी कारवाई करायची आहे, ज्यामध्ये आता या फॉर्म जे सुटलेले आहेत, ज्यामध्ये कोण कोण अप्लाय करणार आहे, त्याच्यासाठी कोणती अर्हता असणार आहे, क्वालिफिकेशन कोणतं असणार आहे, ह्या अर्ज प्रक्रिया संदर्भात येणाऱ्या अडीअडचणी असू द्यात किंवा संपूर्ण प्रक्रिया ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सतत सहकार्य केलं जाणार आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी थ्रू, जेणेकरून विद्यार्थ्यांना इथून पुढच्या जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये जे येणाऱ्या अडीअडचणी संदर्भामधील
डिटेल्स दिल्या जातील. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये म्हणा किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म दिसतोय, जे जे विद्यार्थी याच्याशी संलग्न आहेत या त्या गुगल फॉर्मवरती जाऊन पटकन लवकर तो गुगल फॉर्म सबमिट करायचा आहे, जेणेकरून आम्ही स्वतः तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या योजना पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असू. जे ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील, फॉर्म संदर्भात असतील, अर्ज प्रक्रियेसंदर्भातील असतील, डॉक्युमेंटच्या बाबतीमधील असतील किंवा पुढे जी काही सामायिक परीक्षा होईल, एंट्रन्स एक्झाम होईल त्याच्यासाठी असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तुमच्या सोबत असणार आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून ही अत्यंत उपयुक्त अशी माहिती आहे. विद्यार्थ्यांना याचं सहाय्य मिळावं, या योजनेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध असू. पुढे पुढच्या व्हिडिओ, इथून पुढचे व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहेत. आपण आताशी नोटिफिकेशन पाहिलं, प्रत्येक व्हिडिओद्वारे आपण त्यामध्ये असणारे डॉक्युमेंट विषयी माहिती, अर्ज कसा करावा त्या संदर्भामधील माहिती, कोण आरक्षणाचा लाभ घेऊ शकतो या संदर्भामधील असतील, किंवा सामायिक जी जी एंट्रन्स एक्झाम होणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, यासाठी तुम्हाला अगदी मोफतरित्या तुम तुम्हाला त्या बॅचेस तुमच्यासमोर अवेलेबल केलेल्या आहेत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. या चॅनलवरती सगळ्या अपडेट इथून पुढे मिळणार आहे, तुमच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असणाऱ्या. लाभ दुसऱ्यांदा मिळणार आहे की नाही ह्या सगळ्या गोष्टी तिथं सगळ्या गोष्टीविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे. यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याविषयी आपल्याला संपूर्ण डिटेल इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. अर्ज कसा करावा, अर्ज भरण्याची जी काही प्रक्रिया आहे, ज्यामध्ये कशा पद्धतीची फॉर्मे फॉर्मॅट कसा असणार आहे, डॉक्युमेंटच्या संदर्भामधील असणार आहे, की पुढे आपण बघतो मागे अनेक विद्यार्थ्यांना बघतो त्यांचा स्वानुभव जर घेतला की त्या अर्ज प्रक्रियेमध्ये झालेल्या अनेक अडीअडचणी असतील, त्यामुळं या या योजनेचा त्यांना लाभ न घेता आला, कारण त्यात येणाऱ्या अडचणी बऱ्यापर्यंत बऱ्यापैकी त्यांना सॉल्व्ह करता नाही. त्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy अगदी सुरुवातीपासून शेवटापर्यंत तुमच्या सोबत असणार आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्या अडीअडचणी तिथे सॉल्व्ह केल्या जातील. नवीन बदल काय झालाय, लाभ दुसऱ्यांदा मिळणार का, निवड पद्धत कशी असणार आणि शिष्यवृत्ती काय व कसे मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी त्यामुळे तुम्हाला जाणून घेण्यासाठी इथून पुढचं जी काही व्हिडिओ अपलोड होणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा योजना वारंवार येत नाहीत आणि अशा योजनांचा अनेक विद्यार्थ्यांना लाभ देणं, त्या योजना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं खूप अनिवार्य असतं आणि यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे आता तुम्ही अर्ज प्रक्रिया तर सुरू होणार, अर्ज प्रक्रियेतून तुम्हाला तुम्हाला सगळ्या सहकार्य तुम्हाला केलं जाईल.
तुम्हाला प्रत्यक्ष त्या फॉर्म संदर्भामधील असतील किंवा इतर ज्या काही अडीअडचणी सॉल्व्ह करण्यासाठी सगळ्या डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघा. आता आपल्याला एकदा ॲप्लिकेशन केल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढे जाऊन एका मुख्य अशा सामायिक प्रवेश परीक्षा की जी बार्टीसाठी असेल, टी आर टी आयसाठी असेल, सारथी, आरटी, महाज्योती, अगदी या संपूर्ण प्रक्रियेसाठी असणारी सामायिक प्रवेश प्रक्रिया, ज्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन असेल, परीक्षेची तयारी असेल, या सगळ्या गोष्टीची अगदी मोफत, अगदी नॉमिनल एक रुपयाच्या फीमध्ये फक्त आपण ती बॅच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहोत. जेणेकरून एक फॉर्म भरणं इथपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर परीक्षेची तयारी असेल, निवड होणं, निवड यादीमध्ये स्वतःचं नाव समाविष्ट होणं, तिथून पुढे संस्था निवड असेल आणि प्रत्यक्षात योजना योजनेचा लाभ घेण्यापर्यंत असेल, या संपूर्ण प्रक्रियेसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या सोबत असणार आहे. आणि त्या खातरच आपण या बॅचचं आयोजन करतोय, जेणेकरून खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या बॅचचा लाभ. खाली डिस्क्रिप्शन बॉ-, बॉक्समध्ये आपल्या या आपल्या चॅनलची, आपल्या असणाऱ्या चॅनलची लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन ही बॅच मोफतरित्या अपलोड करून घ्या, बॅच जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे याच्याशी संलग्न राहता येईल. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांच्या इथून पुढे शंका असणार आहेत की फॉर्म कसा भरायचा आहे, ॲप्लिकेशन कसं द्यायचं, पुढे, पुढे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, डॉक्युमेंट कसं असणं अपेक्षित आहे, त्याच्या तारखा असतील किंवा डॉक्युमेंट अपलोड करताना कोणकोणत्या अडीअडचणी येऊ शकतील. काही अडचण असू द्या, स्कॉलरशिपच्या संदर्भात, स्टायपेंडच्या संदर्भात असू द्या, त्याची माहितीसाठी किंवा शंका निरसनासाठी खाली तुम्हाला एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्म दिसतोय. विद्यार्थी मित्रांनो, एकदा तो गुगल फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे ज्या ज्या काही अडीअडचणी येईल तिथं आम्हाला तुमच्या सोबत असता येणार आहे आणि तुम्हाला त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सतत तुमच्या सोबत असणार आहे. खाली दोन नंबर हे तुम्हाला इथून पुढे खूप उपयुक्त असे ठरणार आहेत, नोट डाऊन करून घ्यायचे, जेणेकरून ज्या ज्या काही अडीअडचणी येतील, ज्या ज्या काही तुम्हाला, अ, पुढे शं-, अडचणी येणार आहेत त्याच्या सॉल्व्ह करण्यासाठी या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे आणि डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून एक, एक म-, खूप उपयुक्त अशी योजना आलेली आहे. मित्रांनो, नक्कीच या गुगल फॉर्मरित्या किंवा या कॉन्टॅक्टद्वारे तुमच्या सोबत अस-, असणारे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपला चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. अगोदर नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना आवाहन करतोय, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. याच्यावरती इथून पुढे जी काही व्हिडिओ येणार आहेत तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहेत. अनेक संवर्गातील कोणकोणते संवर्ग ज्या ज्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे ते सगळे डिटेल व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
गुगल फॉर्म असू द्यात किंवा इतर बॅचेस संदर्भातले असू द्यात, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे जी काही व्हिडिओ येणार आहेत त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विस विसरायचं नाही. चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी रजा घेतोय. Good bye and take care.